हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत आहे लवकरच महाशिवरात्री येणार आहे. अगदी थोड्याच दिवसावर महाशिवरात्री आहे. आता तुम्हाला या महाशिवरात्रीच्या काळामध्ये म्हणजेच महाशिवरात्रीच्या आधीचे 7 दिवस आणि महाशिवरात्रीच्या नंतरचे 7 दिवस आणि महाशिवरात्रीचा एक दिवस म्हणजे 15 दिवसांची सेवा सांगणार आहे. यालाच नंदीपक्ष असं म्हटलं जातं. आता नंदीपक्ष म्हणजे काय आणि सेवा काय आहे हे सगळं या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. सगळ्यात आधी नंदीपक्ष म्हणजे काय? नंदीपक्ष म्हणजे नंदी नावाच्या एका ऋषीने भगवान शंकरांची उपासना केली होती या 15 दिवसात. आपण बऱ्याच वेळा पितृपक्ष नाव ऐकलं आहे, तर हे त्याच पद्धतीने नंदीपक्ष आहे की ज्या नंदी नावाच्या ऋषीने भगवान शंकरांची 15 दिवस पूजा केली, उपासना केली, म्हणजेच थोडक्यात काय तर 7 दिवस आधीचे आणि 7 दिवस नंतरचे आणि एक दिवस महाशिवरात्रीचा, असे 15 दिवस तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा काय आहे? सेवा तुम्हाला नंदीपक्ष कालावधीतच करायची आहे. त्याच्यामध्ये जर तुमचा मासिक धर्म आला तर ते 5 दिवस तुम्हाला स्किप करायचे आहे. नंतर तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. थोडक्यात काय तर या 15 दिवसात जेवढी जमेल तेवढी जास्तीत जास्त तुम्हाला ही सेवा करायची आहे. दुसरं म्हणजे ही सेवा कोण करू शकतं? तर अर्थात ही सेवा अगदी कोणीही करू शकतं. असा कोणताही भक्त नाही की भगवान शंकरांची उपासना केली आणि त्यांची इच्छा पूर्ण झाली नाही. एका हाकेला धावून येणारे भोलेनाथ भगवान शंकरांची आवडती सेवा म्हणजे शिवपंचाक्षरी स्तोत्र. शिवपंचाक्षरी स्तोत्र हे कोणतं पुस्तक नाही तर तुम्हाला गुगल किंवा यूट्यूबवर मिळून जाईल. आता जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर नक्कीच करू शकता. आता संकल्पयुक्त सेवा करत नसलात तरी चालेल, देवघराच्या समोर बसून ही सेवा करायची आहे. आता तुम्ही हे गुगल किंवा यूट्यूबवर शिवपंचाक्षरी स्तोत्र म्हणून सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. हे अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. आता हे वाचायला तुम्हाला अगदी 2 मिनिटं लागून जातात. आता हे किती वेळा वाचायचं? तुम्ही 11 वेळा वाचू शकता, 5 वेळा वाचू शकता, 7 वेळा वाचू शकता किंवा 51 वेळा, 41 वेळा तुम्ही वाचू शकता. जेवढं या स्तोत्राचं नामस्मरण कराल तेवढं तुम्हाला खूप जास्त फायदा होईल.
ही अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. जेव्हा पण तुम्ही हा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्ही सेवेला सुरुवात करायची आहे. आता ही सेवा सुरू करताना अर्थात घरी मांसाहार वर्ज्य करणार आहात. आणि महत्त्वाचे म्हणजे जर तुम्ही कोणती इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्पयुक्त सेवा करताय तर ब्रह्मचर्याचं पालन केलंच पाहिजे, कारण भगवान शंकरांची सेवा उपासना करणार आहात तर तुम्हाला त्याचं पालन करणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. खूप खूप छान सेवा आहे. जर तुम्ही संकटात अडचणीत आहात तर तुम्ही ही सेवा करून बघा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. तुम्ही या 15 दिवसात जरी लेट व्हिडिओ पाहिलात तरीही त्या 15 दिवसामध्ये उरलेले 10 दिवस किंवा 12 दिवस आहेत ते गृहीत धरून तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आता काही जण म्हणतील आम्ही ऐकू शकतो का? आपण जेव्हा ऐकतो तेव्हा एवढं मन त्या सेवेमध्ये एकाग्र होत नाही जेवढं मन तुम्ही वाचताना किंवा पठण करताना ते शब्द तुमच्या तोंडून उच्चारतात तेवढा तुमच्या ऐकण्याने म्हणजे श्रवण करताना तेवढं मन तुमचं त्या सेवेमध्ये एकाग्र होत नाही जेवढं पठण करताना तुमचं मन एकाग्र होतं. म्हणून सांगते, जर तुम्हाला शक्यच होत नसेल तर तुम्ही श्रवण करू शकता, पण तुम्हाला शक्य आहे तर तुम्ही नक्कीच पठण करा. आपण यूट्यूबवर लावून देणार आणि आपण आपली कामं करत बसणार, त्यापेक्षा कमी का होईना पण पठण करा. आणि कोणताही संकल्प नाही करायचा आहे चालेल, फक्त भगवान शंकरांची तुमच्या मनामध्ये सेवा करायची आहे तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे, करून बघा. सेवेचा टाईम असावा, म्हणजे जर तुम्ही सकाळी 10 वाजता सेवा करत असाल तर दुसऱ्या दिवशी सुद्धा सकाळी 10 वाजता सेवा करण्याचा प्रयत्न करा. इकडे तिकडे वेळ गेला तरी चालेल, पण जास्त करून एक टाईम ठेवत चला. आता तुम्ही संकल्प करताय त्यावेळी तुम्ही म्हटलात की मी सेवा करीन, ते यथाशक्ती सेवा करीन. आता तुम्ही संकल्प करताय तेव्हा बोलायचं आहे की यथाशक्ती मी सेवा करेन. यथाशक्ती म्हणजे काय, तर तुम्ही आज सकाळी 10 वाजता केलात, दुसऱ्या दिवशी तुम्हाला 11 वाजले चालतील, याला म्हणतात यथाशक्ती. जसा वेळ मिळेल तसं तुम्ही सेवा करू शकता. आता जे मी शिवपंचाक्षरी स्तोत्र सांगते ते बऱ्याच लोकांची रिंगटोन सुद्धा असते, अगदी ऐकलं तरी पण ते पाठांतर होऊन जातं. त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करा. तुम्ही ही आवर्जून सेवा करायची आहे, नक्कीच याचा खूप छान अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. आता तुम्हाला तारीख सांगते, 19 फेब्रुवारीपासून ही सेवा तुम्हाला सुरू करायची आहे ते 26 फेब्रुवारीपर्यंत 7 दिवस होतात. 26 फेब्रुवारी हा महाशिवरात्री आहे आणि 26 फेब्रुवारीपासून पुढे 5 मार्चपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. आवर्जून सेवा करा, नक्कीच याचा अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.